मित्रांनो, SMB Preparation आपल्या YouTube चॅनलवरती सर्वांचं हार्दिक आणि हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण टेट परीक्षेसाठी जे काही महत्त्वाचे मानसशास्त्राचे जे काही प्रश्न आहेत ते पाहणार आहेत. व्हिडिओ खूप आपला IMP असणार आहे आणि तुम्हाला जर या व्हिडिओची PDF एकदम फ्रीमध्ये पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक्स या ठिकाणी टाकलेली पहा, ते चॅनल तुम्ही अवश्य जॉईन करा. त्या ठिकाणी बघा याची PDF तुम्हाला एकदम फ्रीमध्ये अवेलेबल होईल. त्याचप्रकारे आपला व्हॉट्सअप ग्रुप सुद्धा तुम्ही नक्की जॉईन करा, त्यावर सुद्धा आपण महत्त्वाच्या अपडेट्स टाकत असतो, चालू घडामोडी वगैरे. त्यामुळे दोन्ही पण ग्रुप खूप महत्त्वाचे आहेत बघा, दोन्ही चॅनल तुम्ही लवकरात लवकर जॉईन करायचे आहे. चला, आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणतं विधान वाढीच्या संदर्भामध्ये सत्य आहे? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे आणि याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सुद्धा टाईप करण्याचा प्रयत्न करायचा आहे. काय प्रश्न आहे पहा या ठिकाणी, खालीलपैकी कोणतं विधान वाढीच्या संदर्भामध्ये सत्य नाही विचारले बघा, आहे का नाही याच्यामध्ये सुद्धा कन्फ्युजन व्हायचं नाही. तर मित्रांनो, याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब. बघा, वाढ ही काय असते, गुणात्मक असते, हे काय बघा सत्य नाही. बाकीचे पहा, वाढ ही शारीरिक असते, एकदम बरोबर आहे. वाढ मोजता येते ही सुद्धा बरोबर आहे आणि वाढ विशिष्ट कालावधीपर्यंत होते हे सुद्धा या ठिकाणी बरोबर आहे. परंतु वाढ ही गुणात्मक असते का, तर गुणात्मक नसते पहा, म्हणून या ठिकाणी ऑप्शन क्रमांक ब आपल्या या ठिकाणी चुकीचं विधान आहे पहा, बरोबर. तर वाढ ही बघा संख्यात्मक म्हणजे क्वांटिटेटिव्ह असते, ती मोजता येते पहा, समजलं. पुढचा प्रश्न आहे पहा, शिकणे म्हणजे अनुभवामधून होणारे वर्तन बदल ही व्याख्या कोणी केली आहे? काय प्रश्न आहे पहा, शिकणे म्हणजे अनुभवातून होणारे वर्तन बदल ही व्याख्या खालीलपैकी कोणी केली आहे? तर मित्रांनो, ही जी काही व्याख्या आहे ऑप्शन क्रमांक ब थॉर्नडाईकने ही जी काही व्याख्या आहे ही केलेली आहे थॉर्नडाईकने, समजलं. तर मित्रांनो, जे काही थॉर्नडाईक आहे यांनी आपल्या शिक्षण आणि मानसशास्त्र एज्युकेशन अँड Psychology या पुस्तकामध्ये त्यांनी ही जी काही व्याख्या आहे ही मांडलेली आहे, ही व्याख्या मांडलेली आहे. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे पहा, खालीलपैकी कोणता घटक हा अध्ययनावर थेट परिणाम करत नाही, म्हणजे परिणाम करत नाही असं विचारलंय. तर मित्रांनो, याचं करेक्ट आन्सर आहे पहा वंश परंपरा, ऑप्शन क्रमांक ड. हा जो काही घटक आहे मित्रांनो हा अध्ययनावर डायरेक्ट परिणाम करत नाही, वंश परंपरा. बाकीचे जर पाहिले तर वंश परंपरेचा अध्ययनावर डायरेक्ट परिणाम होत नाही, तर शारीरिक आणि मानसिक क्षमतावर परिणाम होऊन अप्रत्यक्षपणे अध्ययनावर या ठिकाणी प्रभाव पडू शकतो, हे या ठिकाणी बरोबर आहे पहा. पुढचा प्रश्न आहे बघा, अहम इगो ही जी काही संकल्पना आहे ही खालीलपैकी कोणत्या मानसशास्त्रज्ञाने मांडली? कोणती? अहम म्हणजे इगो ही जी काही संकल्पना ही कोणत्या मानसशास्त्रज्ञाने मांडली? मित्रांनो याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक अ. बघा सिगमंड फ्राइड या शास्त्रज्ञाने ही जी काही संकल्पना ही मांडलेली आहे. लक्षात ठेवायचं आहे सिगमंड फ्राइड. मित्रांनो या व्हिडिओला तुम्ही नक्कीच एक लाईक करा. लाईक केल्यावर कळेल की माझी मेहनत 100% काम करते आणि जर जास्त लाईक आले तर आपण या ठिकाणी संपूर्ण मॅरेथॉन घेणार आहोत. फक्त तुम्हाला व्हिडिओ ऐकायचा आहे, यामध्येच तुमचे भरपूर Revision होईल, कारण की एकट्याला Revision होणं शक्य नाही पहा. कारण की जर आपण व्हिडिओ लावून Revision केली तर नक्कीच तुम्हाला याचा 100% फायदा होईल. त्यामुळे व्हिडिओ पाहता पाहता व्हिडिओला नक्कीच एक लाईक करायची पहा. पुढचा प्रश्न आहे पहा, आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला Subscribe करून बेल आयकॉन सुद्धा ऑन करून ठेवा, कारण की आपण जर आणखी परिस्थिती भेटला तर आपण आणखीन व्हिडिओ या ठिकाणी अपलोड करणार आहोत. खालीलपैकी कोणती अध्ययन उपपत्ती प्रयत्न आणि त्रुटी यावर आधारित आहे? काय प्रश्न आहे पहा, खालीलपैकी कोणती अध्ययन उपपत्ती प्रयत्न आणि त्रुटी यावर आधारित आहे? तर ऑप्शन क्रमांक क थार्नडाईकची संबंधीवाद अध्ययन उपपद्धती याचं बरोबर उत्तर आहे पहा. समजलं? पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता घटक व्यक्तिमत्वाचा भाग नाही विचारलाय. खालीलपैकी कोणता घटक हा व्यक्तिमत्वाचा भाग नाही? याचं करेक्ट आन्सर मित्रांनो ऑप्शन क्रमांक ड शारीरिक रचना. मित्रांनो शारीरिक रचना याचं बरोबर उत्तर आहे. समजलं? पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे पहा, बुद्धी ही अनेक क्षमतांचा समूह आहे हा सिद्धांत कोणी मांडला? काय प्रश्न आहे, बुद्धी ही अनेक क्षमतांचा समूह आहे हा जो काय सिद्धांत आहे मित्रांनो हा ऑप्शन क्रमांक ब गार्डनरने मांडला. लक्षात ठेवा, गार्डनरने हा सिद्धांत मांडलेला आहे. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे पहा, खालीलपैकी कोणती भावनिक बुद्धिमत्तेची बाब नाही? खालीलपैकी कोणती भावनिक बुद्धिमत्तेची बाब नाही? याचं बरोबर उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक ड स्मरणशक्ती. लक्षात ठेवायचं आहे, स्मरणशक्ती याचं बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे पहा, 9 नंबरचा प्रश्न आहे पहा, मूलभूत गरजांचा जो काही सिद्धांत आहे हा कोणी मांडला? मूलभूत गरजांचा हा जो काही सिद्धांत आहे मित्रांनो हा खालीलपैकी कोणी मांडला? याचं बरोबर उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन्स क्रमांक अ मास्लो. लक्षात ठेवा, मास्लो या शास्त्रज्ञाने पहा याचा जो काही सिद्धांत आहे हा मांडलेला आहे. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर अत्यंत महत्त्वाचा आहे, खालीलपैकी कोणती किशोरवयीन मुलांची वैशिष्ट्ये आहेत? बघा किशोरवयीन मुलांची या ठिकाणी वैशिष्ट्ये विचारलेली आहेत आपल्याला. तर मित्रांनो याचं करेक्ट आन्सर आहे भावनिक अस्थिरता जाणवते. ही काय पहा किशोरवयीन मुलांची वैशिष्ट्ये. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे पहा, बोधात्मक विकास. काय प्रश्न आहे, बोधात्मक विकास सिद्धांताचे जनक कोण आहेत? याचं बरोबर उत्तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक क पियाजे. पियाजे हे काय आहेत की बोधात्मक विकास सिद्धांताचे जनक आहेत. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर बघू शकता, खालीलपैकी कोणता घटक हा स्मृतीवर परिणाम करतो? तर कोणता घटक हा स्मृतीवर परिणाम करतो? तर अवधान. अवधान हा जो काही घटक आहे मित्रांनो हा या ठिकाणी स्मृतीवरती परिणाम करत असतो. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर बघू शकता. सामूहिक काय प्रश्न आहे पहा, सामूहिक अवचेतन मन ही संकल्पना कोणी मांडली? तर मित्रांनो ही जी काही संकल्पना आहे याचं उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक ब युंग. युंग या शास्त्रज्ञाने ही या ठिकाणी मांडलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, खालीलपैकी कोणती अध्ययन अक्षमता, खालीलपैकी कोणती अध्ययन अक्षमता आहे? तर कोणती अध्ययन अक्षमता आहे? तर ऑप्शन क्रमांक क डिस्लेकिया. लक्षात ठेवायचे बघा, डिस्लेक्सिया हा जी काय पहा ही अध्ययन अक्षमता आहे. या ठिकाणी विचारले आपल्याला अक्षमता, क्षमता नाही विचारली तर अक्षमता या ठिकाणी विचारलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, शिकण्याची तयारी हा अध्ययनाचा कोणता नियम आहे? शिकण्याची तयारी हा अध्ययनाचा कोणता या ठिकाणी नियम आहे? तो ऑप्शन क्रमांक क तत्परतेचा नियम याचं बरोबर उत्तर आहे पहा, तत्परतेचा नियम. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे पहा, खालीलपैकी कोणती प्रेरणा अंतर्गत प्रेरणा आहे? खालीलपैकी कोणती अंतर्गत प्रेरणा आहे? तो ऑप्शन क्रमांक क स्वतःच्या आनंदासाठी शिकणे हीच खरी अंतर्प्रेरणा आहे पहा, स्वतःच्या आनंदासाठी शिकणे. समजलं? पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, मानसशास्त्राची पहिली प्रयोगशाळा कोणी आणि कुठे स्थापन केली? तर मानसशास्त्राची पहिली प्रयोगशाळा कोणी आणि कुठे स्थापन केली होती? तर विल्यम वुंटने जर्मनी या देशामध्ये पहा मानसशास्त्राची पहिली प्रयोगशाळा स्थापन केली होती. त्याचं नाव आहे पहा विल्यम वुंट. उंटने बरं का या ठिकाणी उंट हे शब्द आहे. कुठे पहा ते जर्मनी या ठिकाणी स्थित आहे. कुठे? जर्मनी या ठिकाणी. समजलं? खालीलपैकी कोणता घटक सामाजिक विकासावर परिणाम करतो? खालीलपैकी कोणता घटक हा सामाजिक विकासावर परिणाम करतो? ऑप्शन क्रमांक क बघा कुटुंब आणि समाज. लक्षात ठेवायचं पहा, हा जो काय बघा हा या ठिकाणी सामाजिक विकासावर परिणाम करत असतो. पुढचा प्रश्न आहे पहा, समस्या निराकरण म्हणजे प्रॉब्लेम सॉल्व्हिंग ही कोणत्या प्रकारची प्रक्रिया आहे? प्रॉब्लेम सॉल्व्हिंग ही कोणत्या प्रकारची प्रक्रिया आहे? तर मित्रांनो ही ऑप्शन क्रमांक क ही कशी पहा बोधात्मक. प्रॉब्लेम सॉल्व्हिंग ही बोधात्मक प्रक्रिया आहे. कोणती? बोधात्मक प्रक्रिया आहे. नेक्स्ट आहे पहा, वर्तनवाद बिहेवियरिझम या विचारसरणीचे जनक कोण मानले जातात? वर्तनवाद म्हणजे बिहेवियर याचे जे काही जनक आहेत पहा हे कोण मानले जातात? मित्रांनो याचा करेक्ट आन्सर आहे पहा ऑप्शन क्रमांक क जे बी वॉटसन. लक्षात ठेवा, जे बी वॉटसन हे वर्तनवादाचे जनक आहेत. नेक्स्ट आहे पहा, मानसशास्त्र हे मानवी वर्तन आणि मानसिक प्रक्रियांचं वैज्ञानिक अध्ययन आहे, ही व्याख्या कोणी केली आहे? तर मानसशास्त्र हे मानवी वर्तन आणि मानसिक प्रक्रियाचं वैज्ञानिक अध्ययन आहे, ही जी काही व्याख्या आहे मित्रांनो ही कोणी केली आहे? तर ऑप्शन क्रमांक क हिलगार्ड आणि ॲटकिन्सन. लक्षात ठेवायचं पहा, यांनी ही व्याख्या केली आहे. हिलगार्ड आणि ॲटकिन्सन यांनी ही व्याख्या केलेली आहे. पुढचा प्रश्न आहे पहा मित्रांनो, खालीलपैकी कोणता घटक हा बालकांच्या भावनिक विकासावर सर्वाधिक परिणाम करतो? तर कोणता आहे मित्रांनो? याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ब, कुटुंबामध्ये वातावरण कसं आहे याचा बघा या ठिकाणी बालकांच्या भावनिक विकासावर या ठिकाणी सर्वाधिक परिणाम केला जातो. पहा पुढचा प्रश्न आहे पहा, आंतरदृष्टीद्वारे अध्ययन म्हणजे लर्निंग बाय इनसाइट ही जी काही संकल्पना आहे ही कोणत्या मानसशास्त्राने मांडली होती? तर मित्रांनो याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक क कोलहर. लक्षात ठेवायचं पहा, कोलहर या शास्त्रज्ञाने ही जी काही संकल्पना ही मांडली होती, कोहलर. पुढचा प्रश्न आहे पहा मित्रांनो, खालीलपैकी कोणता घटक व्यक्तिमत्वाचा बिग फाईव्ह या घटकामध्ये समाविष्ट नाही? तर मित्रांनो याचं बरोबर उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक क सामाजिकता. मित्रांनो कोणता घटक हा व्यक्तिमत्वाचा बिग फाईव्ह घटकामध्ये समाविष्ट नाहीये? तर सामाजिकता याचं बरोबर उत्तर आहे. नेक्स्ट आहे पहा, स्मृतीची पहिली पायरी कोणती आहे? काय प्रश्न आहे? स्मृतीची पहिली पायरी कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक क संकेतन. लक्षात ठेवा मित्रांनो, संकेतन ही काय बघा स्मृतीची या ठिकाणी पहिली पायरी आहे. मित्रांनो बुद्धी गुणांक काढण्याचं सूत्र काय, त्यालाच आपण IQ असं म्हणतो. तर बुद्धीचा जो काय गुणांक आहे IQ काढण्याचं सूत्र काय आहे? त्याचं उत्तर आहे बघा मानसिक वय, म्हणजे याचं मनामधलं जे काही वय, मानसिक म्हणजे याचं मेंटली किती वय झालेलं आहे, त्याच प्रकारे शारीरिक वय याला गुणाकारामध्ये जर 100 केलं तर बघा बुद्धी गुणांक आपल्याला निघतो, म्हणजे IQ आपल्याला निघत असतो. पुढचा प्रश्न आपल्या स्क्रीनवर आहे पहा, खालीलपैकी कोणती अध्ययन अक्षमता गणितीय क्रिया करताना अडचणी निर्माण करते? तर मित्रांनो ऑप्शन क्रमांक क बघा डिस्कॅल्क्युलिया ही जी काय पहा ही या ठिकाणी जी काही अक्षमता आहे गणितीय म्हणजे गणित सोडवताना या ठिकाणी आपल्याला अडचणी निर्माण करते, बरोबर, डिस्कॅल्क्युलिया. नेक्स्ट आहे पहा, सामाजिक सांस्कृतिक अध्ययन सिद्धांत म्हणजे सोशियल कल्चरल लर्निंग थिअरी ही कुणी मांडलेली आहे? तर मित्रांनो ही जी काही थिअरी आहे ही मांडलेली आहे ऑप्शन क्रमांक ब लेव व्हायगोट्स्की. लक्षात ठेवायचे पहा, लिओ व्हायगोट्स्की, समजलं.
पुढचा प्रश्न मित्रांनो, खालीलपैकी कोणती प्रेरणा बाह्य प्रेरणा आहे? म्हणजे खालीलपैकी कोणतं मोटिवेशन असं आहे की ते बाहेरून आपल्याला भेटू शकतं? तर मित्रांनो याचं करेक्ट आन्सर आहे पहा भीतीमुळे अभ्यास करणे. ही काय पहा बाह्य प्रेरणा आहे, भीतीमुळे अभ्यास करणे म्हणजे उद्या सर आणते म्हणून आज होमवर्क करायचा. ही जी काय बघा ही बाह्य प्रेरणा आहे पहा, बरोबर, भीतीमुळे अभ्यास करणे. आणि मित्रांनो आता या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. तर अवधान म्हणजे अटेन्शन टिकवून ठेवण्यासाठी खालीलपैकी काय महत्त्वाचं आहे? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. याचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये टाईप करायचं आहे. ज्यांना कोणाला PDF पाहिजे असेल तर 82 75 55 82 83 या नंबरला व्हॉट्सअप करा किंवा आपले ग्रुप्स जॉईन करा. PDF सुद्धा आपण फक्त 149 रुपयाला अवेलेबल करून देणार आहोत. त्यामुळे ह्या ज्या काही नोट्स आहेत ह्या तुम्हाला मिळून जातील परीक्षेच्या आधी. 82 75 55 82 83 हा जो काही नंबर आहे त्याला तुम्हाला 149 रुपये सेंड करायचे आहेत, लगेच मिळून जाईल. किंवा आपल्या टेलिग्राम चॅनल सुद्धा तुम्ही जॉईन करा, त्या ठिकाणी तुम्हाला या व्हिडिओची PDF मिळून जाणार आहे. आणि व्हिडिओला नक्की चेक लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करायचा आहे. आपला नंबर आहे पहा 82 75 55 82 83 हा आपला काय बघा व्हॉट्सअप नंबर आहे. फोनपे गुगल पे नंबर सुद्धा हाच आहे पहा. त्यामुळे लवकरात लवकर सगळ्यांनी SMS करायचा आहे. आणि मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा.